पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आपण आहोत पंढरपूर तालुक्यातील भंडीशेगाव. या भंडीशेगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील जे 42 एकर गायरान शेत जमीन या ठिकाणी होती त्या ठिकाणी आहोत. खरं तर आज माणूस इतका धावपळीने ग्रस्त झालेला आहे, रोजच्या व्यापाने ग्रस्त झालेला आहे. सकाळी उठल्यापासून निसर्गाच्या सानिध्यात त्याला वेळ व्यतीत करण्यासाठी निश्चितपणे त्याची इच्छा असते, परंतु त्याला तो वेळ व्यतीत करण्यासाठी वेळच मिळत नाही. अशी दुर्दैवी परिस्थिती या धावपळीच्या जगात सर्वसामान्य माणसांवर आल्याचं दिसून येत आहे. अगदी सर्वसामान्य कुटुंबातील मानव करता असू द्या, अगर एखादा उद्योजक, व्यावसायिक, एखादा नोकरदार कोणी असू द्या, त्या माणसाला आपला महिन्यातील, आठवड्यातील काहीतरी वेळ हा निसर्गाच्या कुशीत, निसर्गाच्या सानिध्यात व्यतीत व्हावा असं एक रंजक स्वप्न त्याला वाटत असतं. आणि त्या स्वप्नाची कधी पूर्तता होते कधी नाही, पण एक खंत मात्र पुढे पुढे निश्चितपणे तो व्यक्त करतो की मला निसर्गाच्या सान्निध्यात वेळ व्यतीत करण्यासाठी वेळच मिळाला नाही, इतकी धावपळ झाली या आयुष्याची. आणि आज आपण ज्या ठिकाणी थांबलो आहोत, ज्या ठिकाणी उभारलो आहोत, या ठिकाणी भंडीशेगाव ग्रामपंचायत आणि सोलापूर सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून जवळपास 42 एकर जागेमध्ये 17,500 विविध प्रजातींच्या झाडांची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या पाठीमागची प्रेरणा काय आहे, या पाठीमागचा हेतू काय आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण आज या ठिकाणी आहोत. या ठिकाणी प्रसिद्ध उद्योजक अजितदादा कंडरे हे उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ग्रामपंचायतीचे जे सरपंच आहेत गणेश पाटील, तेही उपस्थित आहेत. अनेक निसर्गप्रेमी, वृक्षप्रेमी, त्याचबरोबर ग्रामस्थ देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप मोठे प्रयत्न या सर्व टीमनी चालवलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेऊयात. काय सांगाल नक्की या पाठीमागची तुमची प्रेरणा काय?
नमस्कार, मी साधारण आम्ही गेल्या 7 वर्षापूर्वी भंडीशेगाव येथे जे आता तुम्ही बऱ्यापैकी याच्यातली माहिती दिलेली आहे बेसिक, 7 वर्षापूर्वी आपण साधारण सर्व सोलापूर सोशल फाउंडेशन, भंडीशेगाव ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत असेल, सामाजिक वनीकरण असेल, मित्रमंडळी असतील, सर्वांच्या माध्यमातून हे आपण 17,500 झाडं लावलेली आहेत. इथं सुरुवातीला एक पूर्ण चिलाळाची झाडे होती. 17,500 झाडं लावायच्या अगोदर पूर्ण आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि ज्या ज्या गोष्टी सामाजिक वनीकरणामध्ये त्यांच्या माध्यमातून करता येत नव्हत्या त्या गोष्टी आपण सर्वांच्या मित्रांच्या साहाय्याने, गावकऱ्यांच्या साहाय्याने आपण हे सगळं डेव्हलप केलेलं आहे. कारण 7 वर्षापासून झाडं आमच्या दृष्टीने झाडं लावणं हा एक पहिला टप्पा झाला. ॲक्च्युली हा दुसरा टप्पा आज आपण आज सुरुवात करतो आहोत. झाडं झाली, आता ती मोठी झाली, त्याच्या पुढचा टप्पा आपण आता हेच 42 एकर आपण एक पर्यटन क्षेत्र म्हणून डेव्हलप करतो आहे. आम्ही सोलापूर सोशल फाउंडेशनमधून संस्थापक सुभाष बापू आहेत, त्यांचं एक स्वप्न आहे की सोलापूर जिल्हा हा आपला पहिल्या Maharashtra त पहिल्या 5 जिल्ह्यामध्ये सर्व दृष्टीने यावा, म्हणजे प्रत्येक समृद्ध व्हावा असं ह्या दृष्टीने आहे. त्याच्याबरोबर आम्हाला सर्वांनाच गावातल्या लोकांना किंवा आम्हाला एक सामाजिक कामाची आवड आहे, त्यातल्या त्यात झाड हे आमचं एकदम एक म्हणजे आवडती गोष्ट आहे. त्या अनुषंगाने आम्हाला एक भंडीशेगाव आम्ही एक गाव पालकत्व घेतलं आणि सर्वात चांगली गोष्ट असं आहे की गावातला उत्साह बघून आमचा ॲटोमॅटिक उत्साह वाढला आहे. तर आम्हाला आज एकदम अभिमानानं सांगावं असं वाटतं की 42 एकरावर जेवढी एका ठिकाणी एवढी लावलेली जागा मला वाटतं जिल्ह्यात पहिलीच असतील आणि सगळ्यात झाडं लावण्यापेक्षा झाडं जगवलेली आहेत. तर आता हे पुढच्या टप्प्यात आम्ही आता काय करायचं, 42 एकर हे काय आम्ही फक्त शासकीय योजनेवरती आम्हाला काय करणं शक्य नाही किंवा अपेक्षा पण नाही. तर प्रत्येक गोष्ट आमचं असं मत आहे की लोकसहभागातून होणं शक्य आहे. तर ते आम्ही एक दोन महिन्यापूर्वी असा एक प्रस्ताव आम्ही एक सर्व मित्रमंडळीने किंवा ग्रामस्थांनी सगळा एक प्रस्ताव मांडला की आपण एक त्याचे छोटे छोटे प्लॉट डेव्हलप करू की जेणेकरून शक्य होईल एक 42 प्लॉट होतील किंवा 40 प्लॉट होतील आणि आपण काही व्यक्तींना त्यांना अपील करूया, बोलवूया, व्यक्ती असतील, कंपनी असतील, संस्था असतील, बाबा तुमच्या कोणाच्या आवडत्या व्यक्तीच्या नावाने, कंपनीच्या नावाने तुम्ही डेव्हलप करा की ज्यांना निसर्गाची आवड आहे, गावाकडच्या लोकांचं आपलं काहीतरी देणं लागतं असं वाटतंय, अशा लोकांनी पुढाकार घ्यावा आणि असं डेव्हलप करून द्यावं की आणि नंतर ते एक टुरिस्ट प्लेस म्हणून आपल्याला डेव्हलप करता येईल. आणि टुरिस्ट प्लेस याच्यासाठी की पंढरपूरला तुम्हाला माहीत आहे साधारण रोज 50,000 लोक दर्शनासाठी येतात आणि Maharashtra तलं सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र असल्यामुळे आणि त्याचाच आपल्याला फायदा घ्यावा आणि रस्त्यावरचं गाव आहे त्याच्यामुळं नक्कीच ह्या गावचं अर्थकारण चेंज होईल, हा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. त्याच्यामध्ये लोकांना उद्योग भरपूर मिळतील, गावात सगळे उद्योग होतील, अर्थकारण चांगलं होईल, हा त्याच्यामागचा दुसरा उद्देश आहे. गावातल्या मुलांना, महिलांना काम मिळेल.
ह्याच्या मागं दुसरा एक आहे. आणि शेवटी निसर्ग, तुम्ही आता जसं म्हणाला, शेवटी सगळ्यांना प्रत्येकाला काहीतरी काम करायचं. आम्ही बघितलं, आता मी माझ्या मित्रांना बरेच या 2 दिवसात प्रस्ताव गेलेत, नेमकं काय करायचं आपण ह्या उद्देशाने आम्ही एक 2-3 डेमो प्लॉट तयार केलेले आहेत. बाबा करायचं तर काय करायचं आपण, तसे आम्ही डेमो प्लॉट करायचे की आता एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला काय करायची इच्छा असेल तर बाबा हे अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. त्याचा आज शुभारंभ आम्ही करतो आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की अशा कामासाठी आम्हाला राजकीय मंडळींना सुद्धा, जसे की सुभाष बापू तर नेहमी येतातच, पण आम्ही जसं मी सांगितलं तसं समाधान दादांनी खूप लगेच अभिजित आबा असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब भोसले, बाबासाहेब देशमुख असतील, यांनी लगेच होकार दिला. प्रशांत मालक असतील, शहाजी बापू असतील, या सर्वांनी, मी सर्वांची नावं नाही घेणार, पण सर्वांचा एवढा सहभाग आहे, कुठलाही पक्ष गट तट न बघता सगळ्यांनी आपल्याला ह्याला लगेच मान्यता दिलेली आहे. आणि आज कार्यक्रमाला सगळेजण आलेले आहेत आणि मी त्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो की अशा सामाजिक कामात की तुम्ही सगळेजण आला आहात आणि तुम्हाला बघून सगळेच नक्की ह्यात सहभागी होतील.
पंढरपूरमध्ये तुम्ही विविध समाजोपयोगी उपक्रम राबवताना दिसून आला. अन्नपूर्णासारखी योजना तुम्ही पंढरपुरात राबवली. खरं तर तुम्ही मेट्रोपॉलिटन सिटीज आहेत, त्या ठिकाणी तुमचा उद्योग व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण असे जे काही प्रोजेक्ट आहेत, आज विकेंड एक नवीन हे आलेलं आहे, ट्रेंड आलेला आहे की विकेंड कुठेतरी निसर्गाच्या सान्निध्यात साजरा आपण व्यतीत करायचा. आज भंडीशेगाव परिसरात हा जो काही ड्रीम गार्डनचा प्रोजेक्ट विकसित होतोय, या ठिकाणी अशा कुठल्या सुविधा असणार आहेत की नागरी वसाहतीमधील हे उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत, यांनी या ठिकाणी वेळ घालवताना निसर्गाबरोबर वेळ व्यतीत करताना त्यांना या ठिकाणी मनोरंजन अथवा काही इतर साधनं उपलब्ध असतील का?
नक्कीच आता आपण ग्रामस्थ सगळ्यांबरोबर चर्चा करणार, ग्रामपंचायत आहेत, ग्रामस्थ आहेत, काही दानशूर व्यक्ती आहेत, त्यांना आपण अपील करणार आहोत. आणि याच्यामध्ये तुम्ही जसं म्हणाला लोकांनी काय यावं, 42 एकरावर सुरुवातीला आम्ही तर सगळे हे पहिलं निसर्ग तयार करतो आहोत, त्याच्यामध्ये लोकांना जर ह्याच्यासाठी आम्ही खेळणी करणार आहोत, गार्डन बनवणार आहोत, वॉच टॉवर असतील त्याच्यामध्ये, जसे पक्षी जास्तीत जास्त येण्यासाठी आता आम्ही पावसाळ्यात वेगळ्या वेगळ्या प्रकारची झाडं लावणार आहेत. म्हणजे तुम्हाला जे शहरात बघायला मिळत नाही, ऑक्सिजन मिळत नाही, ते इथं आल्यानंतर तुम्हाला फॅमिलीबरोबर इथं एक 2-3 तास फिरता यावं असा प्रकारचा आम्ही एक प्रोग्राम तयार करत आहोत. त्याच्यामध्ये जस्ट ही सुरुवात आहे, अजून बरंच आपल्याला पुढे जाऊन काय करायचं आहे.
पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये खूप मोठे अगदी 100-100 एकराची गायरानं पडीक असल्याचं दिसून येतं, अतिक्रमण त्या ठिकाणी झाल्याचं दिसून येतं. तुम्ही मात्र एक वेगळा प्रकल्प या ठिकाणी राबवत आहे. ग्रामपंचायतीचं खूप मोठं त्याच्यामध्ये सहकार्य आहे. सोलापूर सोशल फाउंडेशन तर सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्य करतेच, पण तुम्हाला कशा पद्धतीने प्रेरणा मिळाली की आपण हे वेगळं काहीतरी या ठिकाणी होत आहे आणि आपण तितक्याच ताकदीने सहभाग घ्यावा?
सुरुवातीला आम्ही <clears throat> Solapur social फाउंडेशनचे माननीय सुभाष बापू, माननीय अजितदादा यांच्याशी आमच्या गावातील काही युवक मित्र सगळे जोडले गेलो आणि दादांचं काम असेल, बापूंचं काम असेल, एक वेगळ्या पद्धतीचं काम आहे, माहिती होतं आणि सगळ्यांनी एक संकल्प केला की चला आपण पण आपल्या गावात झाडं लावूया, काही वेगळ्या पद्धतीनं इथं काय उपक्रम राबवता येतील का बघूया, गाव समृद्ध कशा पद्धतीनं करता येईल. राजकारण विहिरीत हे 7 वर्षापूर्वी काम चालू झालं. त्यावेळेचे तत्कालीन <clears throat> जिल्हाधिकारी भोसले साहेब यांनी आम्हाला या 42 एकराचा आम्ही प्रस्ताव घेऊन गेलो त्यांच्याकडे की आमच्याकडे अशी अशी पडीक जमीन आहे, 42 एकर गायरान आहे आणि त्याच्यावर संपूर्णपणे चिलार आहे आणि ते तर अतिक्रमण पण होत आहे, तर आम्हाला झाडं लावण्यासाठी आमच्या ड्रीम फाउंडेशन आणि सोलापूर सोशल फाउंडेशनला तुम्ही परमिशन द्यावी ग्रामपंचायतच्या वतीनं. तर साहेबांनी तात्काळ तो प्रस्ताव मंजूर केला आमचा आणि आम्हाला तिथं झाडे लावा, संगोपन करा आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी तिथं निसर्गाच्या वाढवता येतील ते करा म्हणून लगेच तात्काळ मंजुरी पण दिली. त्या माध्यमातून काम चालू झालं. पूर्ण 42 एकरातील चिलार पूर्ण काटेरी झाडं त्यावेळेस काढली. सामाजिक वनीकरण असेल, परत इतर काही संस्था असतील, मित्र कंपनी असेल, यांच्या माध्यमातून वृक्षारोपणाचं काम चालू झालं आणि ते जोमानं काम चालू झालं. 2-3 वर्ष सामाजिक वनीकरणानं पण खूप छान प्रकारे इथं काम केलेलं आहे. आता सामाजिक वनीकरणाचं काम संपल्यानंतर परत त्यांनी हा प्रोजेक्ट सोडून दिला. बऱ्याच ठिकाणी असं सामाजिक वनीकरण किंवा शासन काम करतं, पण ते त्यांचा पिरियड झाला का ते सोडून दिलं जातं. त्यानंतर त्या झाडाची खरं तर दुरावस्था होते आणि तेच इथंही भंडीशेगावच्या बाबतीत तसं दिसायला लागलं होतं. परंतु आम्ही जे काय हातीवसा घेतलेला होता, दादानी असेल, आमच्या सगळं मित्र परिवाराने असेल, बापूने असेल, ते सोडायचं नाही ठरवलं आणि परत ह्यातली जे काही वाढलेली चिलार असतील ते चिलार काढायचं काम चालू केलं. आज संपूर्णपणे तुम्ही फिरून बघितलं असेल की चिलार पूर्णपणे बऱ्यापैकी सगळं काढलेले आहेत, इथले अतिक्रमण निघालेले आहेत आणि त्याबद्दल म्हणजे इथं एक पालखी मार्गावरचं गाव असल्यामुळं येणाऱ्याची संख्या पण भरपूर असते. चिंचणीसारखं शेजारीच गाव एक डेव्हलप होत आहे, त्या गावाची प्रेरणा आहे आम्हाला. सर्वजण आम्ही एकत्र कुटुंबातले असल्यासारखं सोलापूर सोशल फाउंडेशन आणि गावातील बराचसाच युवक वर्ग यामध्ये सामील झालेला आहे. तर कुणाचाही वाढदिवस असेल, काय असेल तर गावात झाड लावून तो वाढदिवस साजरा करण्याची कन्सेप्ट पडली दादांमुळं. कुणाला काय गिफ्ट द्यायचं असेल तर झाडं आम्ही गिफ्ट देतो बऱ्यापैकी. झाडावर विशेष प्रेम सगळ्या इथल्या जनतेचं, लोकांचं वाढलेलं आहे. निसर्गाशी जास्त जवळीक यायला लागलेली आहे.
पालखी मार्गावर पण तिथं एक 5 एकर क्षेत्र आहे, तिथं पण खूप झाडं आहेत. अजून 2 आमचे गायरांचे फॉरेस्ट आहेत, तिथं पण झाडं भरपूर आहेत. तर लोकांमध्ये आता प्रेम चांगल्या पद्धतीने निर्माण झालेलं आहे झाडाबद्दलचं. आणि ह्या माध्यमातून आता हे एक वेगळा प्रयोग सध्या आपण राबवतोय की वेगवेगळे स्पॉन्सर इथं ये लागलेले आहेत आणि छोटे छोटे प्लॉट डेव्हलप करायला लागले आहेत. कोण स्मरणार्थ करायला लागला आहे, कोणाचा बिझनेस आहे, बिझनेसच्या माध्यमातून ते स्पॉन्सर करायला लागलेले आहेत. तर पूर्ण ह्या टीमनं ठरवलेलं आहे, ग्रामपंचायतनं ठरवलेलं आहे की 42 एकर पूर्णपणे एकदम क्लीन करायचं आणि तिथं जेवढं जास्तीत जास्त लोकांना आनंद घेता येईल, राहता येईल अशा पद्धतीनं आज हे आजचा एक गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर हा कार्यक्रम आयोजित केला आहे.
या ठिकाणी पक्षी संवर्धन केलं जावं, पक्षासाठी एक अभयारण्य स्वरूपाचं ठिकाण विकसित केलं जावं म्हणून काही प्रयत्न केले जाणार आहेत.
नक्कीच, आता मी तुम्हाला मगाशीच बोललेलं आहे, आता जसं पक्षी येण्यासाठी जे जे काय आपले वेगळ्या वेगळ्या प्रकारचे प्रजातीचे झाडं लागतात ते आम्ही आता पावसाळ्यात नंतर नक्कीच लावणार आहे. सगळं मुख्य आकर्षण आमचं त्याच्यावरच पुढचं लक्ष केंद्रित असणार आहे की जास्तीत जास्त वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पक्षी इथं कसे येतील, त्याच्यासाठी आम्ही विशेष करून प्रयत्न करणार आहोत.
आपण त्या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीने एक संकल्पना मांडण्यात आली आणि ती संकल्पना यशस्वी करण्यासाठी पूर्ण गाव एकवटलं. हा परिसर निश्चितपणे भविष्यामध्ये पंढरपूर तालुक्यातील एक चांगलं पर्यटन केंद्र म्हणून विकसित होणार आहे आणि हीच भावना, हीच तळमळ आपणास या ठिकाणी आता उद्योजक अजित कंडरे, या ठिकाणचे सरपंच गणेश पाटील यांच्यासह त्यांच्या सर्व सहकार्यांनी व्यक्त केल्याचं दिसून येतं. धन्यवाद. मी Rajkumar Shahapurkar, cameraman Mangesh Kshirsagar, PVN news network, Pandharpur.